आहे बड्डेचा दुसरा दिवस, तर मठात चाललेला आहे स्वामींच्या दर्शन करण्यासाठी. तर म्हटलं स्वामींचं दर्शन करून येऊ आणि त्यानंतर काही काम आहे ते करून घेऊ. तर घरातलं काहीच काम झालेलं नाही. रात्री ना भांडी वगैरे थोडी होतीत ना ती तशीच ठेवलेली होती, कारण सकाळपासून काम चाललेलं होतं काल, त्यामुळे खूप कंटाळा आलेला होता रात्री. तर भांडी ठेवली आणि झोपली. त्यानंतर म्हटलं आता सकाळी झाडू वगैरे नुसता मारला, चहा वगैरे केलेला आहे, आंघोळ वगैरे करून चाललेले आहे मठामध्ये. म्हटलं स्वामींचं दर्शन करून यायचं, तर चाललेले आहे. तर चला दर्शन करून येऊ आपण सकाळ सकाळी स्वामींचं. तुम्हाला घड्याळामध्ये दाखवते. तर बघू शकता सकाळच्या 10:30 वाजलेले आहेत. तर चाललेलं आहे मठामध्ये.
आज आहे Holi, त्यामुळे स्वामींच्या मठात म्हटलं चला जाऊन दर्शन करून येऊ. तर गुरुवार पण होता म्हणून म्हटलं चला सकाळ सकाळी दर्शन करून येऊ. काम तर घरात खूप सारं होतं, पण म्हटलं काम आहे ते नंतर करा येईल, पण आज Holi आहे आणि स्वामींचा पण दिवस म्हणजे गुरुवार आहे, दर्शन करून येऊ स्वामींचं. तर दर्शन मस्त छान असं केलं आणि घरी आली.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे Holi. तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाला. आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, नैवेद्य वगैरे करायला लागतो होळीसाठी, त्यामुळे आता डाळ शिजायला घातलेली आहे. कुकरलाच लावलेली आहे, कारण 2-3 शिट्यामध्ये डाळ शिजली जाते, म्हणून म्हटलं चला कुकरला शिजवू डाळ. म्हणून चणा डाळ आहे ना ती 2 वाट्या घेतलेली आहे, म्हणजेच पाव किलो. पाव किलो पोळ्या करणार आहे. 10-12 पोळी झाली की आम्हाला वास होते, कारण जास्त पण पोळी कोण का खात नाही घरामध्ये, मी आणि ओंकारच खातो, त्यामुळे 10-12च करायचे आहेत. निवदाला 2 झाल्या आणि आम्हाला 5-7 झाल्या म्हणजे बास होतील. राहिलेला पुरण आहे तो सकाळी मी ठेवते, आता सकाळी काय करत नाही पुरणपोळ्या. तर चला स्वयंपाकाला पण सुरुवात केलेली आहे आणि दिवस मावळलेला आहे, त्यामुळे देवाचा दिवा पण लावायचा. देवाचा दिवा लावून घेते. कुकरला लावलेली आहे डाळ, त्याच्या 2 शिट्या झालेल्या आहेत कुकरच्या, आणि एक होऊन देते आणि मग बंद करणार आहे. तर चला तोपर्यंत मी देवाचा दिवा लावून घेते.
तर 4-5 दिवस झालं माझे व्हिडिओ तुम्हाला आलेच नाही, तर ते सुद्धा व्हिडिओ मी शूट केलेले आहेत, ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी पाठवणार आहे. पण म्हटलं आज होळीचा दिवस आहे, म्हणजेच हा व्हिडिओ आहे तो गुरुवारचा आहे, तर म्हटलं Holi आहे तर हा व्हिडिओ ताईंना अगोदर पाठवू. तर देवाची आरती वगैरे करायची होती, दिवा वगैरे लावायचा होता, म्हणून संध्याकाळची वेळ झालेली होती. तर म्हटलं देवाचा दिवा लावून घ्यावा, कारण सणवार असल्यानंतर आपल्या घरामध्ये दिवस मावळल्यानंतर आरती लावल्यानंतर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, म्हणून मी अगोदर देवाचा दिवा लावून घेतला. त्यानंतर कुकर पण झालेला होता, म्हणजे शिट्ट्या 2-3 झालेल्या होत्या, डाळ आपली शिजलेली असेल म्हणून मी कुकर बंद केला, म्हणजे गॅस आहे तो बंद करून कणिक मळायला घेतलेली आहे. कणिक मळण्यासाठी बारीक असं गव्हाचं पीठ ना चक्कीतून दळून आणलेलं आहे.
तर आता हे पीठ मळायला मी थोडं थोडं पाणी घेऊनच कणिक आहे ते गव्हाची ना मळून घेते पोळ्यासाठी. तर कणकीला जास्त पण पातळ करायची नाही किंवा जास्त पण घट्ट करायची नाही, मीडियमच अशी मळून ठेवायची. म्हणजे 20 ते 25 मिनटं आपण भिजत ठेवणार आहे हे पीठ आपलं मळल्यानंतर, म्हणून ना घट्टच अशी मळायची आहे. आता मी पीठ मळून घेतलेलं आहे बघा. तर त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून त्या तेलामध्ये सुद्धा ना कणिक मळून घ्यायची, म्हणजे पोळ्या आपल्या मऊ लुसलुशीत होतात. त्यामुळे अशी कणिक ना तेलामध्ये थोडीशी मळून घेतली. आता मी याच्यावरती प्लेट ठेवून 25 मिनटं भिजत ठेवते. तर इकडे कुकरमध्ये डाळ लावलेली होती ना, तीसुद्धा शिजलेली आहे का बघू. तर कुकरचं झाकण आहे ते मी एका हातानेच खोलत्या, कारण एका हातामध्ये माझ्या मोबाईल होता त्यामुळे दोन्ही हात लावू शकत नव्हते. तर इकडे चमचा पण ठेवलेला आहे, त्या चमच्याने बघते मी डाळ शिजलेली आहे का. तर डाळ तर दुकानची आहे, त्यामुळे मी थोडंसं तेल टाकलेलं होतं डाळ शिजायच्या वेळेला आणि थोडंसं तांदूळ टाकलेलं होतं, म्हणजे डाळ आपली एकसारखी शिजली जाते. तर इथं तुम्ही बघू शकता चणा डाळ आपली छान अशी शिजलेली आहे.
ते
तर चणा डाळ ना घरची असली की एकसारखी शिजते, पण दुकानची असली की कधी कधी ना शिजत नाही एकसारखी, म्हणून आपण थोडंसं तेल आणि थोडंसं तांदूळ टाकायचं, म्हणजे डाळ छान शिजते. तर मी आता येळवणी ना काढून घेते, कारण कटाची आमटी तयार करायची आहे ना त्यासाठी. तर आमच्या घरामध्ये कटाची आमटी सर्वांना आवडते, पोळ्या जास्त करून आवडत नाहीत, पण कटाची आमटी तर सगळीच खातात आवडीनं.
चणा
डाळीमधलं पाणी आहे ते चांगलं नितळून काढायचं, म्हणजे आपलं पुरण आहे तो पातळ होत नाही. तर गॅस चालू केला, त्याच्यावरती कुकर ठेवलेला आहे. आता या डाळीमध्ये ना गूळ घालायचा आहे. तर गूळ मी पाव किलोला कमी घालणार आहे, म्हणजे आपल्या पोळ्या आहेत त्या परफेक्ट प्रमाणामध्ये गोड होतात. तर पाव किलो डाळ असेल तर थोडासा पाव किलोला कमी गूळ घालायचा. तर इकडे ना आता गूळ घेतलेला आहे तो पण घातला. आता थोडंसं यामध्ये मीठ टाकणार आहे. पुरणमध्ये थोडंसं मीठ टाकल्याने पोळ्यांना खूप छान चवीला लागतात, म्हणून थोडंसं एकदम चिमटभर मीठ टाकायचं, जास्त पण टाकायचं नाही, नाहीतर पुरणपोळ्या फुटल्या जातात. त्यामुळे थोडंसं मीठ टाकून आता डाळ आहे ते हलवून घेते. तर बघू शकता इथं पाणी सुटलेलं आहे डाळीला. ते आता पाणी आटेपर्यंत ना आपण इकडं मसाला तयार करून घेऊ. तर खोबऱ्याचा मसाला मी तयार करून घेत्या. तर इकडं खोबरं बारीक करून घेतलेलं होतं, त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, थोडीशी कोथिंबीर असा हा सर्व मसाला बारीक असा वाटून घेतला. तर बघू शकता तुम्ही किती छान बारीक असा वाटलेला आहे.
आता मसाला
मसाला तयार करून घेतला. आता डाळीमधलं पाणी आटलेलं आहे का बघू, पुरण आपला तयार झालेला आहे का. तर मस्त छान असा पुरण तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथं चमच्यानं आपला पुरणमध्ये उभा राहतोय, म्हणजेच पुरण तयार झालेलं आहे. नवशिक्या ताईंच्यासाठी ही ट्रिक खूप छान आहे. जर तुम्हाला पुरण तयार करता येत नसेल किंवा समजत नसेल तर असा ना चमचा उभा करून बघायचा. जर चमचा उभा राहिला तरच समजायचं की पुरण तयार झालेलं आहे.
पुरण
आपला थोडा थंड होईपर्यंत मी कटाची आमटी तयार करून घेते. कटाची आमटी तयार करण्यासाठी इकडं गॅसवरती पातेले ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतड उडली की जिरं टाकलं. जिरं थोडंसं तडतड उडलं की लगेच लसूण टाकून घेतला, कोथिंबीर टाकून घेतली, छान असे मसाले परतवून घेतले. त्यानंतर गरम मसाला टाकला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि धना पावडर अर्धा चमचा.
आपण
खोबऱ्याचा मसाला वाटून घेतलेला होता आणि 1.5 चमचा लाल तिखट टाकून ना तेलामध्ये चांगले परतवून घेतले मसाले. त्यानंतर थोडंसं तर चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मसाले चांगले परतवून घ्यायचे आणि एकदा.
तर आता बघू शकता छान असे परतवून घेतलेले आहेत मसाले. येळवणी टाकून थोडंसं प्लेट ठेवू, म्हणजे आपल्या येळवणीच्या आमटीला ना चांगला तडका बसतो, त्यामुळे प्लेट ठेवली. तर बघू शकता तुम्ही येळवण्याची आमटी आहे ना ती खूप छान झालेली आहे तयार. आता वरूनसुद्धा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. आता ना कमी गॅस करून 10 ते 15 मिनटं चांगली येळवणीची शेक आहे ती शिजून द्यायची.
कटाची आमटी
तयार होईपर्यंत आपली डाळसुद्धा इकडे थंड झालेली होती. आता आपण पुरण तयार करून घेऊ. तर मी आज मिक्सरच्या भांड्यामध्येच ना पुरण तयार करून घेणार आहे. पुरणवाटी माझ्याकडे आहे पण त्याच्यामध्ये ना आता बारीक करणार नाही, कारण जर कमी पुरण असेल तर मी मिक्सरलाच लावते. मिक्सरला खूप मस्त असा ना पुरण तयार होतो आणि झटकीपट आपल्या पोळ्या तयार होतात, त्यामुळे मी मिक्सरलाच बारीक करून घेते. तर 2 ते 3 वेळा नाश्त्याच्या चमच्याने असा हलवून घ्यायचा पुरण, म्हणजे चांगला तयार होतो बारीक असा एकसारखा. तर बघू शकता तुम्ही छान असा पुरण तयार झालेला आहे.
तर मला एक
मागच्या वेळी कमेंट आलेली होती, ताई तुम्ही कटाची आमटी तयार करता त्यावेळेला कांदा वगैरे बारीक करून टाकत नाही का? तर आमच्याकडे ना टाकत नाहीत, त्यामुळे मी काही टाकला नाही कांदा बारीक करून. तर अशीच कटाची आमटी आम्हाला खूप आवडते आणि अशी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते, भारी लागते अशी कटाची आमटी. तर ज्या त्या गावाची पद्धत वेगळी असते कटाची आमटी तयार करणं किंवा सणसूद साजरं करणं, तर आमच्याकडे तर अशीच बनवतात, म्हणून मी तयार केली. छान अशी लागते, आम्हाला खूप आवडते अशी. तर इकडे मी पुरण तयार केलेला होता ना, आता पुरणाचे गोळे तयार करून घेते, म्हणजेच उंडा तयार करून घेते पोळीसाठी. तर इकडे मी लिंबू एवढा छोटासा गोळा कणकीचा घेतला, तेवढाच गोळा व पुरणाचा घेतला. कणकीची वाटी तयार करून घेतली खोलगट अशी आणि त्यामध्ये पुरण भरून ना आता याचं तोंड आहे ते बंद करून घेते, म्हणजे उंडा तयार होईल आपला. तर बघू शकता मी कशी उंडा तयार करत्या. तर असा ना बंद करायचा एकदम, म्हणजे आपली पोळी फुटत नाही. तर छान असा उंडा तयार केलेला आहे. दुसरा पण मी तुम्हाला उंडा आहे तो पोळीचा करून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण माहिती पडेल किंवा नवशिक्या ज्या ताई आहेत ना त्यांना पण येईल. अशी वाटी करून घ्यायची कणकीची आणि त्यामध्ये पुरण भरायचा. जर बसल तेवढाच पुरण भरायचा, जास्त पण पुरण भरला तुम्ही की पोळी आपली फुटली जाते, त्यामुळे थोडासा पुरण कमी भरला तरीसुद्धा चालतो किंवा जेवढा कणिक आहे तेवढीच तुम्ही पुरण भरू शकता. तर मी जेवढी कणिक आहे तेवढाच पुरण भरलेला आहे. जर आपल्याला कणिक जास्त वाटत असेल तर वरचं तोंड आहे ना बंद करता वेळी कणिक येते ती काढायची. तर इथे सगळे उंडे आहेत ते करून घेतलेले आहेत. आता मी पोळ्या तयार करून घेते.
आता मी पहिली
पोळी आहे ती शेगडीला ठेवणार आहे, कारण अन्नपूर्णा माता आहे ती आपल्या किचनमध्ये वास करत असते, त्यामुळे पहिली पोळी आहे ना ती मी शेगडीला ठेवते. पूर्वी आपली आजी किंवा आई बघा पोळी करता वेळी चुलीपाशी ठेवायची, म्हणजे चुलीच्या मागच्या भानवशीवरती ठेवायची, म्हणजेच अन्नपूर्णा माताला ती पोळी अर्पण करायची. त्यामुळे मी ही आता छोटीशी पोळी आहे ती ठेवली शेगडीवरती आणि आता दुसरी पोळी आहे ना ती देवाला करत्या, म्हणजेच होळीला नैवेद्य म्हणून करणार आहे. नंतर मी मोठ्या सगळ्या पोळ्या करून घेणार आहे. आधी देवाच्या ज्या पोळ्या आहेत त्या तयार करून घेते. तर बघू शकता टम्म अशा फुगलेल्या आहेत सगळ्या पोळ्यांना माझ्या अशा टम्म फुगतात, मऊ लुसलुशीत होतात, खूप भारी होतात पोळ्या. आपण पुरण आणि कणिक चांगली मळून घेतली की खूप छान अशा होतात. तर बघू शकता मस्त अशी पोळी तयार झालेली आहे. आता सगळ्या मोठ्या पोळ्या तयार करून घेते.
आता पोळ्या वगैरे तयार करून झालेल्या आहेत. तर होळीला नैवेद्य काढून घेते आणि नैवेद्य दाखवून येते. आता 10 वाजलेले आहेत रात्रीच्या. तर चला आता मी नैवेद्य काढते. तर होळीसाठी एक पोळी ना तयार केलेली आहे मी. तर ही बघा होळीसाठी ना. तर येळवण्याची शेक पण बघा किती छान अशी झालेली आहे. तर तयार झालेला आहे आपला होळीचा नैवेद्य. तर नैवेद्य आहे तो दाखवून येत आता.
हा, नारळाच्या शेंडीला करशील लाव, मग ती लगेच लागेल. हा, ह्या कागदाला घे ना, तीच इकडच्या इकडच्या कागदाला लावा बरं. कागदाला लावा.
आता ना होळीला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला, त्यानंतर नारळसुद्धा होळीमध्ये सोडलेला आहे. तर आता घरी जाऊ आणि घरातल्या देवांना पण नैवेद्य दाखवायचा होता. तर इथं प्लेटमध्ये मी ना नैवेद्य काढलेला आहे घरातल्या देवांना, तो पण दाखवून घेते. तर व्हिडिओ मी आता इथं संपवणार आहे. नैवेद्य दाखवून घेते आणि जेवून घेते आम्ही सर्वजण, कारण मिस्टरसुद्धा आता येतील कामावरून, आम्ही सोबतच आता सर्वजण जेवण करून घेणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.